बाबांनी या संसाररूपी सागरामध्ये, या संसारामध्ये असणाऱ्या दुखी कष्टी मानवाचा विचार केला. तुम्हाला वाटत असेल की परमेश्वर माझ्याकडे पाहत नाही, परंतु तो 24 तास तुमच्याकडे लक्ष देतोय. तुम्ही काय करता, कसे वागता, कसे बोलता, मानव धर्माच्या करता माणूस जर या मानव धर्माशी निगडित असेल, तो तत्व शब्द नियमाशी तंतोतंत पालन करत असेल, सदैव चर्चा बैठकीमध्ये जात असेल, परमेश्वर कार्यात जात असेल, तर त्याच्या मुलाला वळण
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम
सेवकांना एक उत्कृष्ट असं मार्गदर्शन दिलं. आपल्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून सांगितलं की बाबांनी किती कठीणाईतून चंदनासारखा देह भिजवून एका परमेश्वराला प्राप्त केलं आणि तुम्ही आम्ही दुखी कष्टी मानव या मानव धर्मामध्ये आपण आलो. तत्व शब्द नियम याचे आपण तंतोतंत पालन करून आपलं जीवन सुखी आणि समाधानी केलं. परंतु आपण तत्व शब्द नियम हे सांभाळून ठेवू शकलो नाही. उलट व्यसनाच्या आहारी आपण जाऊन आपलं जीवन नष्ट नाबूद करण्याचा आपण प्रयत्न केला. कारण बाबांनी आपल्याला सांगितलंय परमेश्वर जागृत आहे आणि तो सदैव आपल्या सोबत आहे. 24 तास तुमचा आमच्या जवळ आहे. आपण आपल्या जीवनामध्ये काय करतो, दैनंदिन व्यवहारामध्ये काय करतो, कसं वागतो, कसं कोणाशी बोलतो, कसं कोणाशी व्यवहार करतो, हे सर्व कार्य परमेश्वर आपल्या समोर पाहत असतं. म्हणून कार्य असे करा की जेणेकरून आपल्या जीवनाला काही होता कामा नये. बाबांनी एक चांगल्या उद्देशाने या मानव धर्माची स्थापना केली की जेणेकरून या देशातील दुखी कष्टी मानव या मानव धर्मात येऊन आपलं जीवन सुखी समाधी समृद्ध करेल, तत्व शब्द नियमाचं पालन करून आपल्या जीवनाचं सोनं करेल. कसल्याच प्रकारचं दुःख त्याच्या कुटुंबात नसून त्याचे जीवन एक चांगल्या पद्धतीनं व्हावं असं बाबांना वाटलं.
बाबांनी जेव्हा परमेश्वरी कृपा प्राप्त केली, स्वतःच्या कुटुंबाच्या दुःख दूर करण्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाचे दुःख दूर झाले आणि बाबांनी आपला विचार केला नसता, परंतु बाबा घरगामी होते. बाबांनी या संसाररूपी सागरामध्ये, या संसारामध्ये असणाऱ्या दुःखी कष्टी मानवाचा विचार केला आणि या मानव धर्माचा प्रसार निष्काम भावनेने केला. आज पाहतो आहे आपण, कोणत्याही मार्गामध्ये आपण जा तर आपल्याला काही ना काही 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 ना काही लागतं, पैसे पाणी आपण लागते. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी जगामध्ये एकमेव सद्गुरू होऊन गेले की ज्यांनी या मानवाची सेवा या भूतलावर निष्काम भावनेने केली. म्हणून परमेश्वर सदैव आपल्या जवळ आहे आणि तो तत्व शब्द नियमावर टिकलेला आहे. म्हणून बंधूंनो, या मानव धर्माच्या शिकवणीला विसरू नका. तुम्हाला वाटत असेल की परमेश्वर माझ्याकडे पाहत नाही, परंतु तो 24 तास तुमच्याकडे लक्ष देतोय. तुम्ही काय करता, कसे वागता, कसे बोलता, कसे या संसार रूपामध्ये चालता, हे सर्व क्रिया आता परमेश्वराला माहित आहे. म्हणून बंधूंनो, मानव धर्माची शिकवण बाबांनी दिलेली आहे, ती शिकवणीच्या तंतोतंत पालन करा, आपलं जीवनाचं सोनं करा, आपल्या मुलाबाळांना शिकवा. तुम्ही जेव्हा या मानव धर्माच्या करता माणूस जर या मानव धर्माशी निगडित असेल, तो तत्व शब्द नियमाशी तंतोतंत पालन करत असेल, सदैव चर्चा बैठकीमध्ये जात असेल, परमेश्वर कार्यात जात असेल, तर त्याच्या मुलाला वळण लागेल. आणि जर त्याच्या मुलाला जर वळण लागेल आणि ते परमात्माच्या मार्गामध्ये करून जाईल तर कुणाचं नाव होईल? त्या कर्ता पुरुषाचं नाव होईल. त्याच्या मुलाच्या मागं त्याच्या वडिलाचं नाव होईल. म्हणून सदैव आपण या तत्वशब्द नियमाचं पालन करावं, आपलं जीवनाचं सोनं करावं. धन्यवाद साहेब, आपण इतके माझ्या घर संसार उद्ध्वस्त झालं, परंतु बाबांच्या कृपेने या मार्गामध्ये आलो तर दारू सुटले आणि आज माझे कुटुंब सुखी आणि समाधानाने जीवन जगत आहोत. लाखो कुटुंबातील दारू या मार्गात सुटलेली आहे. अनेक कित्येक कुटुंब सुखी आणि समाधानाने जीवन जगत आहे. परंतु मार्गात आल्यानंतरही आज आपण पाहतोय की अनेक लोक व्यसन करतात आणि दुःखास पात्र होतात आणि या मानव धर्माला बदनाम करण्याचे कार्य करतात. म्हणून त्यांना विनंती आहे की या मानव धर्मामध्ये आल्यानंतर आपण या मानवाला दुरुस्त व्हायचे आहे, या मानवाचे आपल्याला जीवन बनवायचे आहे. या मार्गात आल्यानंतर आपले जीवन विस्कळीत करू नये म्हणून बाबांनी तत्वशब्द नियम आपल्याला दिलेले आहेत. त्या तत्वशब्द नियमाच्या सांगोल्यामध्ये राहून आपलं जीवन उज्ज्वल करायचे आहे. खरोखरच परमेश्वर दयाळू आहे, त्यांच्या वाणीतून दिसलं. कारण सेवक आपण बाबांचे आणि बाबांच्या शब्दावर जर काम झालं तर तो खरा सेवक. तर कोमल भावना आम्ही पाहतो बाबांचे ते सेवक आहेत आणि दररोज पहाटेची विनंती ते नेहमी भगवंताच्या सकाळचे कार्य करतात, म्हणूनच त्यांना अनुभव आहे. अनुभव त्यांच्या शब्दावर आहे. परमेश्वर त्यांना सदैव त्यांच्या शब्दावर उभं राहते. म्हणून बाबांनी म्हटलं आहे, कर्म चांगलं असलं पाहिजे आणि त्याला सत्य मर्यादा प्रेमाची जोड असली पाहिजे. म्हणून सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करा आणि आपलं जीवनाचं सोनं करून घ्या. अशी आज या नगरधन गावाला सुजलाम सुफलाम केलं ही आपली कृपा आहे, भगवंताची तर कृपा आहे, परंतु या मार्गाचे अस्तित्व आणणारे प्रथम सेवक डॉक्टर हरिचंद्रजी बावनकुळे या नगरधनचे आहेत. म्हणून आणि आज आपण संपूर्ण जे सेवक आहोत हे साहेबांचे आहोत. त्यांनी या मानव धर्म आम्हाला शिकवलेला आहे, घडवलेला आहे. म्हणूनच आज नगरधनामध्ये एवढ्या संख्येने सेवक घडत आहे. धन्यवाद साहेब, आमच्या या शब्दाला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारलं. दोन शब्द प्रेमाचे, मानव धर्माचे बाबांचे सांगितलं, त्याबद्दल फार फार धन्यवाद. आपण सर्वांनी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आलात आणि आम्हा सर्व सेवकांना उत्कृष्ट असं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. आणि आजची ही चर्चा बैठक इथंच संपली असं मी जाहीर करतो. या.